सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत नेताजी चौक या ठिकाणी सासवडमधील कृष्णराज मित्र सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या या ठिकाणी गेली 41 वर्षामध्ये मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवताना पालखी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा तसेच संत सोपानकाका महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना अन्नदान असेल, आरोग्य शिबिर असतील, महिलांसाठी विविध उपक्रम असतील, तसेच सासवड परिसरामधील गरीब विद्यार्थी जे आहेत त्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल किंवा अजून ज्या काही समाजाच्या दृष्टिकोनातनं ज्या काही मदत करता येईल त्या मदती या कृष्णराज सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून केल्या जातात. आज आपल्याबरोबर मंडळाचे सर्व सभासद आपल्याबरोबर आहेत व जवळपास 41 वर्ष या मंडळाची पूर्ण झालेले आहेत. आपल्याबरोबर राजेंद्र टकले आहेत, मंडळाचे मार्गदर्शक, त्या मंडळाच्या विषयी बोलतील. बोला.
मंडळाची स्थापना 1985 साली झाली, आता 41 वर्ष सादर करत आहोत आम्ही. मंडळाच्या माध्यमातून बरेचसे सार्वजनिक उपक्रम राबवण्यात आले होते. त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य असेल, वारकरी पालखी सोहळ्यात वारकऱ्यांना अन्नदान असेल, गणेश जयंतीला अन्नदान असेल व इतरही सार्वजनिक कामं मंडळाच्या सर्व सभासद व मंडळाच्या मार्फत केली जातात. नोंदणी व इतर जे सार्वजनिक उपक्रम असतात ते सर्व सभासद व मंडळ मिळून सगळे केली जातात.
राजमित्र मंडळाचे सर्व सभासदांना पहिल्यापासूनच गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य व गरजू विद्यार्थ्यांना जे काय उपक्रम हे करता येतील ते कृष्ण आरोग्याच्या ह्यानी व संत सोपान काकांच्या पालखीला महाप्रसादाचा, अन्नदानाचा महाप्रसादाचा, गणेश जयंती महाप्रसादाचं नाही काय 2-1 हजार वारकऱ्यांना आम्ही मंडळाचे सभासद सर्व जे काही सहकार्य करता येईल ते आम्ही करत असतो.
नारायण शिव पार्वती नंदन मोरेश्वरा कैलासी गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणधावरे मला पावरे, हे गणधावरे मला पावरे, गणधावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणधावरे मला पावरे, गणधावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणधावरे गणपावरे, गणधावरे गणपावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणधावरे मला पावरे, गणधावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणधावरे गणपावरे, गणधावरे गणपावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण दर्शन मला देवरे, गणा धावरे, गणा पावरे, गणा धावरे, गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती. या पुणे जिल्ह्यामध्ये माझं एक सुंदरस गाव आहे, त्याचं नाव जेजुरी आहे. आणि त्या जेजुरी गडाची रचना अहिल्यादेवी होळकर यांच्या काळामध्ये झालेली आहे, त्यांनीच केलेली आहे. म्हणून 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 या महिमासाठी भावी भक्त लांबून लांबून येतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असल्यागत आणि आहे. म्हणून त्या जेजुरीच्या खंडेरायाचं छोटंसं गीत. जय मल्हार. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कुण्या हौशानं रचिलं तिथं खंडोबाचं ठाण. अहो पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कुण्या हौशानं रचिलं तिथं खंडोबाचं ठाण. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनर, भंडाऱ्याचं सोन. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनर, भंडाऱ्याचं सोन. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोन, भंडाऱ्याचं सोन. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनर, भंडाऱ्याचं सोन. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुण्या हौशानं रचिल खंडोबाचं ठाण. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुण्या हौशानं रचिल खंडोबाचं ठाण. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनर, भंडाऱ्याचं सोन. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनर, भंडाऱ्याचं सोन. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनर, भंडाऱ्याचं सोन. होत भंडाऱ्याचं सोनर.